नमस्कार, Smita Bhoir Recipeमध्ये आज तुमचं मनपूर्वक स्वागत. आणि आज मी तुम्हाला दीडशे लोकांचं आगरी चिकन बनवून दाखवणार आहे. आणि माझा फूड बिझनेस आहे आणि कोणताही सिक्रेट न ठेवता मी तुम्हाला ही रेसिपी शेअर करणार आहे. करून माझ्यासारख्या अशा घर बसल्या महिला आहेत आणि त्यांना घर सांभाळून काहीतरी उद्योग करण्याची इच्छा आहे, त्यांच्यासाठी फूड बिझनेस हा उत्तम पर्याय आहे. आणि अशाच काही व्हिडिओ मी माझ्या चॅनेलवर अपलोड केलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि अशाच आपल्याला नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बावीस किलो चिकन घेतलेलं आहे आणि दीडशे लोकांसाठी हे प्रमाण अगदी योग्य प्रमाण आहे. आणि आता आपण ते मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला इथे दोनशे ग्रॅम हळद वापरायची आहे. आता आपल्याला आलं लसूण पेस्ट लावून घ्यायची आहे. इथे मी पाव किलो अद्रक घेतलेला आहे आणि पाव किलो लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि एकूण मी पाऊण किलोची पेस्ट घेतलेली आहे. अर्धा किलो आपल्याला फोडणीला लसूण घालायचा आहे. दोनशे ग्रॅममधून राहिलेली हळद आता ती पूर्ण घालून घ्यायची आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये कोथिंबीर मिरची पेस्ट लावून घ्यायची आहे आणि चांगलं त्याला आता चोलून घ्यायचं आहे. चांगलं व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं आहे आणि एका साईडला मॅरिनेट करत ठेवून द्यायचं ते. आता अर्धा तासासाठी मी चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं आणि आता आपण चिकन फोडणीला घालण्यासाठी तेल घालून घेऊया. त्यासाठी मी दोन किलो तेल वापरलेलं आहे आणि हा खडा मसाला मी आता घरीच केलेला आहे, तो घेतलेला आहे. दीडशे ग्रॅम खडा मसाला घालून घ्यायचा आहे. आता इथे कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि अंदाजाने मी कढीपत्ता घातलेला आहे. तुमच्याप्रमाणे तुम्ही अंदाजाने कढीपत्ता कितीही घालू शकता. आणि आपल्याला आता इथे तेजपत्ता घालून घ्यायचा आहे. तेजपत्ताची मी दहा बारा पानं घालून घेतलेली आहेत. आता दोनशे ग्राम राई घालून घ्यायची आहे आणि राई चांगली परतवून घ्यायची. राई चांगली तडतडली की लगेचच हिंग घालून घ्यायचं आहे आणि हिंग पन्नास ग्राम वापरायचा आहे. मी फोडणीसाठी थोडं वापरलं आहे आणि थोडं मॅरिनेट करण्यासाठी हिंग वापरलेलं आहे. आणि इथे मी आता ही चिली फ्लेक्स टाकलेले आहेत, पाव किलो चिली फ्लेक्स टाकलेले आहेत. इथे पाच किलो मी कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि कांदे चांगले आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. आणि कांदा परतवेपर्यंत एकीकडे मी चिकन बिर्याणीची तयारी करून घेणार आहे. आणि चिकन बिर्याणीसाठी लागणारे मी आता राईस बनवून घेणार आहे.
एकीकडे आपला कांदा पण चांगला परतवून झालेला आहे आणि इथे मी आता अर्धा किलो लसूण पेस्ट टाकून घेणार आहे. आणि अर्धी आपली पाव किलो पेस्ट मी मॅरिनेट करण्यासाठी लावली होती आणि पाव किलो आपल्याला मिरची पेस्ट घालून घ्यायची आहे. आता हा तिखट आगरी मसाला मी वापरणार आहे. आणि आता चिकनसाठी मी दहा चमचे पहिला चिकनला लावून घेणार आहे आणि फोडणीसाठी अर्धा मसाला वापरणार आहे. एकूण मी अर्धा किलो इथे आगरी मसाला वापरलेला आहे. बघा, आज मिस्टरांना पण सुट्टी आहे आणि मिस्टर माझ्या मदतीसाठी आलेले आहेत. ऑर्डर असेल तेव्हा मिस्टरांची आणि मुलींची मला खूप मदत होते. आणि आता ऊन पण खूप तडाख्याचं आहे आणि मला माझा चेहरा असा पूर्ण लाल झालेला आहे. आणि आता इथे मी फोडणीतच मीठ घालणार आहे. इथे पाव किलो मीठ घातलेलं आहे आणि पाव किलो मीठ मी चिकनला मॅरिनेट करण्यासाठी लावलेलं होतं. आणि आता हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. चिकन आता आपलं चांगलं मॅरिनेट झालेलं आहे आणि मी उशिरा ह्याच्यामध्ये आगरी मसाला घातलेला आहे. तर मग आता ते सगळं पूर्ण एकजीव करून घेणार आहे आणि मग आपल्याला हे चिकन आता फोडणीला द्यायचं आहे. चला तर मग आता हे आपण चिकन फोडणीला देऊया आणि चांगलं असं फोडणीला देऊन एकजीव करून घ्यायचं आहे. मी दीडशे लोकांसाठी इथे बावीस किलो चिकन घेतलेलं आहे आणि आपल्याला हे रस्सावालं चिकन बनवायचं आहे, म्हणजे अशी पातळसर अशी ग्रेव्ही बनवायची आहे. तर बावीस किलो चिकन दीडशे लोकांसाठी योग्य आहे आणि योग्य प्रमाण आहे. आणि खरंच ज्या महिलांना फूड बिझनेस करायचा असेल ना त्यांनी नक्कीच करा. अशाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी आपल्या चॅनलवर अपलोड करत राहणार आहे आणि तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन हे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता चिकनला ना अगदी थोडं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे एक दोन ग्लास फक्त मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि वाफेवर पाणी ठेवायचं आहे आणि वाफेवरच आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. चला आता मी वाफेवर पाणी ठेवून घेते आहे. वाफेवरच ठेवलेलं पाणी गरम झालं ना की थोडं थोडं चिकनमध्ये घालून घ्यायचं आहे. बघा आता हे चिकन पण आपलं चांगलं शिजत आलेलं आहे आणि मी आता ते वाफेवरचं पाणी चिकनमध्ये घालून घेतलेलं आहे. आणि बघा किती छान अशी तरी आलेली आहे. आणि तुम्हाला ज्याप्रमाणे ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. आणि आता इथे मी खोबरं घालून घेणार आहे. खोबरं हे मी सुकं खोबरं वाटण करून घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये थोडं कांदा आणि अख्खा मसाला वापरलेला आहे.
चिकनमध्ये वाटण घालून झाल्यावर दहा मिनटं चिकन शिजू द्यायचं आहे आणि उकळी आली की आपल्याला लगेच गरम मसाला घालून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये मी ह्या घरगुती गरम मसाला वापरलेला आहे आणि लगेच आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. आणि बघा किती छान अशी चिकनला तरी आलेली आहे, स्मेलही खूप छान येत आहे आणि टेस्ट पण करून बघितली आहे. खूप मस्त असं चिकन झालेलं आहे आणि या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आणि चला तर मग ही इथेच व्हिडिओ एंड. ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.